दिवाळीच्या रात्री आठ रस्ता चौकातील स्मार्ट बाजारला भीषण आग. भीषण आगीत लाखोंचं नुकसान. आठ रस्ता चौकातील स्मार्ट बाजारला भीषण आग. दिवाळीच्या आनंदात रंगलेल्या नागपूर शहरात मध्यरात्री एका भीषण घटनेने खळबळ उडवली. आठ रस्ता चौक येथे असलेल्या स्मार्ट बाजार या सुपर मार्केटला दिवाळीच्या रात्री उशिरा अचानक आग लागली, ज्यामुळे परिसरात अफरातफरी माजली. काही मिनिटांतच आग विक्राळ रूप धारण करत बाजारातील लाखोंचा माल जळून खाक झाला. प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार रात्री सुमारे अकरा वाजताच्या सुमारास दुकानातून अचानक धूर निघताना दिसला. नागरिकांनी तत्काळ पोलीस आणि अग्निशमन दलाला माहिती दिली. मिळालेल्या माहितीनुसार अग्निशमन दलाच्या अनेक गाड्या तातडीने घटनास्थळी दाखल झाल्या आणि दीर्घ प्रयत्नांनंतर आग नियंत्रणात आणण्यात आली. मात्र तोपर्यंत बाजारातील मोठ्या प्रमाणातील वस्तू नष्ट झाल्या होत्या. प्राथमिक तपासात आग लागण्याचं कारण शॉर्ट सर्किट असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. तथापि अधिकृत कारणाचा शोध घेण्यासाठी पोलीस आणि अग्निशमन विभागाने तपास सुरू केला आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. या आगीमुळे व्यापाऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून परिसरातील नागरिक आणि दुकानदारांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. नागरिकांनी प्रशासनाकडे विजेच्या सुरक्षेसंदर्भात नियमित तपासणी करण्याची मागणी केली आहे. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.